नाशिक आडगाव पोलिसांची उल्लेखनीय कारवाई. 16 लाखांची वर्ना कार चोरणारा चोरटा अमरावतीतून जेरबंद. आडगाव पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. सविस्तर वृत्तांत. नाशिक शहरातील आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतून महागडी वर्ना कार चोरणाऱ्या संशयिताचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले आहे. अवघ्या 24 तासांच्या आत तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी अमरावती जिल्ह्यातून 16 लाख रुपये किमतीच्या कारसह आरोपीला अटक केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, फिर्यादी अभिनव नारायण वनसे, वय 25, आडगाव यांची पांढऱ्या रंगाची हुंडाई वर्ना कार क्रमांक MH 41 BE 6957 राहत्या घरासमोरून 1 फेब्रुवारी 2026च्या रात्री अज्ञात चोरट्याने लंपास केली होती. या चोरीबाबत आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तपासाच्या सूचना दिल्या होत्या. गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार मनोज परदेशी व पोलीस अंमलदार अक्षय गोसावी यांनी तांत्रिक माहिती मिळवली असता चोरीची कार अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर येथे असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांनी तात्काळ पथकाला अमरावतीला रवाना केले. तेथे स्थानिक पोलिसांच्या मदतीने सापळा रचून संशयित आरोपी ऋषिकेश तुकाराम मोरे याला 16 लाख रुपये किमतीच्या कारसह ताब्यात घेण्यात आले. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीपजी कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कामगिरी करण्यात आली. या मोहिमेचे प्रत्यक्ष नेतृत्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री उमेशजी पाटील यांनी केले. या पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिलजी बोंडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक पंचमुख, पोलीस उपनिरीक्षक निकम, पोलीस हवालदार मनोज परदेशी, पोलीस हवालदार प्रदीप पाटील, पोलीस अंमलदार सचिन सानप, पोलीस अंमलदार अक्षय गोसावी, पोलीस अंमलदार रवींद्र लिलके आणि पोलीस अंमलदार दीपक भुजबळ या सर्वांचा मोलाचा सहभाग होता. आडगाव पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाने केलेल्या या जलद कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त केले जात असून आरोपीकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. शौर्य रणरागिणीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.